Je kaay ranjale gaanjale त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा म्हणत सद्गुरू तुकाराम महाराजांनी माणसातल्या देवाला श्रेष्ठत्व दिलं आणि समानतेचा संदेश दिला. तसंच तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे एरा गबाळ्याचे काम नोहे असं म्हणत तुकोबांनी कर्मकांडांना विरोध करत मनातल्या भक्तीला सर्वोच्च स्थान दिलं. आपल्या लेखणीतून तुकोबारायांनी कित्येकदा जातीभेद करणाऱ्या कर्मठांना खडे बोल सुनावले. तसंच खऱ्या भक्तांना जात धर्म कळत नाही तर फक्त भाव महत्त्वाचा असतो हे पटवून दिलं. आणि तुकोबांच्या या म्हणण्याची प्रत्यक्ष प्रचिती आली ती त्यांच्याच काळातील एक समकालीन संत तुकोबांचे मित्र संत शेख मोहम्मद यांच्या कार्यातून. खरं तर आज वारकरी संप्रदायाची भगवी पताका घेऊन कित्येक वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेत. असं असताना येत्या 27 जूनला पांढऱ्या रंगाची पताका घेऊन श्रीगोंद्यातून संत शेख मोहम्मद यांची पालखी देखील पंढरपूरच्या दिशेनं रवाना होणार आहे. पण ही संत शेख मोहम्मद यांची पालखी जशी दरवर्षी पंढरपूरला जात असली तरी त्यांच्या कार्याबद्दल लोकांना म्हणावी तशी माहिती नाहीये. तेव्हा आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. जय हरी माऊली, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय बखर लाईव्ह. शेख मोहम्मद अविंद त्यांचे हृदय गोविंद म्हणत आपण जरी जन्माने मुस्लिम असलो तरी आपल्या हृदयात मात्र गोविंदच आहे असं त्यांनी संपूर्ण समाजाला ठणकावून सांगितलं. संत शेख मोहम्मद हे संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत म्हणून ओळखले जातात. म्हणूनच त्यांच्या मैत्रीचे कित्येक किस्से प्रचलित आहेत. म्हणूनच भक्ती संप्रदायात त्यांना कबीरांचा अवतार म्हणून देखील ओळखलं जातं. एक मुस्लिम धर्मीय असून देखील त्यांनी मराठी भाषेत पंढरीच्या विठ्ठलाचं गुणगौरव करणारी अभंगवाणी लिहिली आहे. काही संशोधकांच्या मते संत शेख मोहम्मद यांच्या वाणीवर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या लेखणीचा प्रभाव राहिलाय. शिवाय अभंग निर्मितीबरोबरच त्यांनी योगमार्गाचा अवलंब करून योग साधनेच्या माध्यमातून ईश्वर भक्ती केली आहे आणि जगाला योग साधनेचं महत्त्व पटवून देणारा योग संग्राम हा ग्रंथ देखील लिहिला आहे. त्यामुळे त्यांची कीर्ती सर्वदूर पसरली. पण एक मुस्लिम धर्मीय असून देखील त्यांनी योग अभ्यासाचा अभ्यास करणं, पांडुरंगाची भक्ती करणं तत्कालीन कर्मठ मुस्लिम आणि कर्मठ हिंदू समाजाला मान्य नव्हतं. तरीही या समाजाचा सगळा रोष पत्करून त्यांनी सामाजिक ऐक्याचा विचार जोपासला आणि ईश्वर एक आहे, तो कोणत्याही जाती धर्मात विभागला नाहीये असा संदेश दिला. म्हणूनच आज घडीला संत शेख मोहम्मद यांच्याकडे हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक जिवंत उदाहरण म्हणून बघितलं जातं आणि दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त श्वेत पताका घेऊन त्यांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करते. तेव्हा या सामाजिक ऐक्य जपणाऱ्या संत शेख मोहम्मद यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.